प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आपणा सर्वांना पुन्हा एकदा सलाम. आज आपण शबात शाळेच्या या सहाव्या धड्यापर्यंत आलेले आहोत आणि आजच्या धड्याचं शीर्षक आहे केवळ ख्रिस्तामध्ये विश्वास. या धड्यांचा आपण अभ्यास करत आहोत. या तिमाहीमध्ये आपण सातत्यानं पाहत आहोत की फिलिप्पैकरास पत्र आणि कलस्सैकरास पत्र या दोन्ही पत्रांमधून पौल आपल्या सर्वांना शिकवत आहे की स्वर्ग आणि पृथ्वी कशा रीतीने एकत्र होणार आहेत. या दोघांमध्ये समानता म्हणजे तारण. प्रत्येक मानवजातीचं तारण करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगतामध्ये आला आणि हे तारण कशाद्वारे प्राप्त होत आहे? या तारणासाठी आपले कर्म गरजेचे आहेत का, का फक्त प्रभू येशू ख्रिस्ताचा विश्वास पुरेसा आहे? या गोष्टीवर आजचा धडा भर देणार आहे आणि याचा अभ्यास करण्यासाठी आपल्या समवेत पास्टर सागर मोहिते आहेत आणि पास्टर सुजय माने आहेत. दोघांचेही आम्ही स्वागत करीत आहोत. आजचा धडा आपण सुरू करण्या अगोदर प्रार्थना करूया. आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत, ते प्रार्थना करतील.
आपण यावेळेस प्रार्थना करूया. अत्यंत प्रेमळ देवा, तुला धन्यवाद देतो ह्या सुंदर वेळेमध्ये आम्हाला धड्याच्या अभ्यासाच्या द्वारे तुझं गौरव करण्यासाठी संधी दिलीस. विनंती करतो की आज ह्या अभ्यासामध्ये आम्ही जात असताना तू आमच्या संगती तुझा पवित्र आत्मा दे, तुझी उपस्थिती आमच्यामध्ये राहू दे. आम्हा सर्वांना आणि ऐकणाऱ्या प्रत्येकाला तुझा विपुल असा आशीर्वाद तू पाठव, कारण की नम्र प्रार्थना ख्रिस्ताच्या द्वारे केली म्हणून आई, आमेन.
आमेन. धन्यवाद पास्टर. अनेक लोकांना हा प्रश्न होता आणि आज देखील आहे की तारण हे आपल्या सर्वांना कसं प्राप्त होईल? या तारणासाठी अजून देखील कर्माची आवश्यकता आहे का? तारण प्राप्त करून घेण्यासाठी आपण अजून काय केलं पाहिजे? अनेक जणांना प्रश्न होता, परंतु शास्त्र आपल्या सर्वांना हे सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा विश्वास आपल्या सर्वांचं तारण करण्यासाठी पुरेसा आहे आणि हे आपल्या सर्वांना परमेश्वराद्वारे मिळालेलं दान आहे. काही जणांना अजून देखील प्रश्न होता, ज्यावेळेस त्या मंडळीमध्ये हा गोंधळ होता की जर आम्हाला तारण प्राप्त करून घ्यायचं आहे तर सुनता ही गरजेची आहे का? आणि मग पौल त्या सर्व लोकांना आणि या मुद्द्यावर जोरदार रीतीनं हाताळणी करत आहे की नियमशास्त्राची किंवा कर्माची आपल्याला आता आवश्यकता नाही. आपण आजच्या धड्यामध्ये पाहत आहोत की पौल स्पष्ट रीतीनं सांगत आहे की धार्मिकता ही ख्रिस्ताकडून एक देणगी आहे जी विश्वासाद्वारे येते, नियमशास्त्राद्वारे नाही.
ही धार्मिकता आज सर्व मंडळीला गरजेची आहे की ज्याच्याद्वारे सर्व मंडळी तारणापर्यंत पोहोचत आहे. आपल्याला आता जे जुन्या करारातील जे जुने नियम होते, विधी होते, या गोष्टींद्वारे एखाद्या व्यक्तीचं किंवा मंडळीचं तारण होत नाहीये. आणि आजच्या संदेश आजच्या धड्यामध्ये आपण पाहत आहोत की जी प्रोटेस्टंट सुधारणा आहे ती याच गोष्टीवरून सुरू झाली. ज्या लोकांनी याची सुरुवात केली त्या लोकांना हाच भेद दिसून आला की विश्वास आणि कर्मे यांच्यामध्ये कोणता फरक आहे. विश्वास आणि कर्मे याची भूमिका ख्रिस्ताच्या अनुयायांच्या अनुभवात आली आणि शेवटी ख्रिस्त हाच आम्हासाठी सर्व काही आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली आहे. कारण एक वेळ अशी होती ज्या वेळेमध्ये मंडळीवर भार होता, विश्वासकांवर भार होता की जोपर्यंत तुम्ही ही कर्मे करत नाही, हे कार्य करत नाही, हा विधी पाळत नाही, तोपर्यंत तरी तुम्ही स्वर्गीय राज्यामध्ये पोहोचू शकत नाही. परंतु या सर्व गोष्टीचा अर्थ असा नाही की जर फक्त विश्वास ठेवलेला आहे म्हणून आपण आता डायरेक्ट स्वर्गामध्ये चाललो. जर विश्वासामध्ये आलेले आहोत तर त्या विश्वासाच्या आधारे तिथून पुढं आता देवाचा आत्मा हा आपल्याला चांगल्या कृत्यांकडे, चांगल्या गोष्टींकडे घेऊन जात आहे. रविवारचा मुद्दा आपल्या सर्वांना सांगत आहे की प्रभूमध्ये आनंद करणे. यासाठी आपण फिलिप्पैकरास पत्र याचा तिसरा अध्याय आणि एक ते तीन वचनं वाचत आहोत. या गोष्टी या वचनांमध्ये पौलानं काही विशिष्ट गोष्टींवर भर दिलेली आहे, त्याकडे आपण लक्ष पुरवूया. या वचनात असं म्हटलं आहे की शेवटी माझ्या बंधूंनो, प्रभूमध्ये आनंद करा. अशा गोष्टी तुम्हाला लिहिण्यास मी कंटाळा करत नाही, पण ते तुमच्यासाठी सुरक्षितपणाचे आहे. त्या कुत्र्यांविषयी सावध असा, त्या दुष्कर्म्यांविषयी सावध असा, केवळ दैहिक सुनता झालेल्या लोकांविषयी सावध असा. कारण जे आपण देवाच्या आत्म्याने सेवा करणारे, ख्रिस्त येशूविषयी अभिमान बाळगणारे व देह देहावर भरोसा न ठेवणारे, ते आपण सुनता झालेलेच असे आहोत. या वचनांमध्ये पौल भर देत आहे की आता आपण अशा लोकांविषयी सावध असावे जी लोक तुम्हाला ख्रिस्ताच्या विश्वासापासून दूर घेऊन जात आहेत. तुम्हाला असं सांगत आहे की जर तुम्हाला तारण हवं आहे तर या सर्व गोष्टी तुम्ही करा, हा विधी पाळा, हे नियमशास्त्र पूर्ण करा, मग तुम्ही स्वर्गापर्यंत जाऊ शकता. आणि त्या वेळेमध्ये अशी परिस्थिती होती की काही शास्त्री आणि परुशी नवीन विश्वासकांना सुनता करून घेण्यासाठी सांगत होते. आणि पौल इथं सांगत आहे की आपण तर सर्वजण देवाच्या आत्म्याने सेवा करणारे आहोत, आपण सर्वजण ख्रिस्त येशूविषयी अभिमान बाळगणारे आहोत आणि देहावर भरोसा न ठेवणारे ते आपण ऑलरेडी सुनता झालेले आहोत.
आणि पौल या गोष्टीवर भर देतो की शारीरिक नाही परंतु आत्मिक सुनता झालेली जास्त गरजेची आहे, ती होणं जास्त गरजेचे आहे. आणि आपला स्वतःवर भरोसा असू नये तर ख्रिस्तावर भरोसा असावा. आपलं तारण साध्य करून घेण्यासाठी आपण ख्रिस्त येशूविषयी अभिमान बाळगणारे सर्वजण असले पाहिजे. आज मंडळी म्हणून आपल्या सर्वांना ही खात्री आहे का की माझं तारण झालेलं आहे? हा प्रश्न आपण आपल्या अंतःकरणापर्यंत घेऊन येऊया. माझं तारण ज्यावेळेस मी ख्रिस्ताचा मनापासून स्वीकार करत आहे, हा स्वीकार दुसऱ्याकडून येत नाही, ना आपल्या आई वडिलांकडून, ना आपल्या पाळक साहेबांकडून, ना मंडळीकडून. हा विश्वास ज्याचा स्वीकार आहे तो फक्त पवित्र आत्म्याद्वारे आपल्या अंतःकरणापासून स्वीकारला जातो. या विश्वासाद्वारे आपल्या सर्वांचं तारण आहे. शास्त्रामधून आणि आजच्या धड्यामध्ये अनेक साऱ्या गोष्टींवर आपल्याला भर दिलेली आहे. त्याच्यातला एक छोटासा भाग आपण पाहत आहोत की जे देवाचं वचन आहे हे देवाचं वचन आपल्या प्रत्येकांना अंतःकरणामध्ये आनंद देणार आहे, आपल्या सर्वांना दीर्घकाळ आनंद पुरवणार आहे, उल्हास देणार आहे. आणि या वचनाद्वारे आपण त्या तारणाच्या मार्गामध्ये अधिक वाढत जातो. ही देवाची वचनं ज्याच्यामध्ये देवाच्या दयेचा समावेश आहे, ख्रिस्तावरच्या भरोशाचा विश्वास आहे, तारणाच्या आशीर्वादाचा विश्वास आहे आणि आपल्या जीवनाचा मार्ग देखील आपल्याला या वचनाच्या द्वारे आपल्याला समजून येत आहे. याच वचनाच्या आधारे आपल्याला देवाच्या आज्ञा प्राप्त होत आहे, ज्याच्यामध्ये देवाचे शब्द आपल्या सर्वांसाठी आहे. देवावर विश्वास ठेवण्यासाठी आणि आपल्या सर्व लेकरांना आध्यात्मिक रीतीने वाढवण्यासाठी या देवाच्या वचनांचा आपल्या सर्वांकरिता उपयोग आहे. हा भाग यासाठी आहे की अनेक जण आपला आनंद बाह्य गोष्टींमध्ये शोधत आहे, परंतु जर विश्वासामध्ये, तारणामध्ये आपल्याला जर आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे तर तो देवाच्या वचनामध्ये आहे. आणि म्हणून आपण सर्वजण प्रभूमध्ये आनंद करणं जास्त गरजेचं आहे. इथून पुढचा भाग पास्टर सागर आपल्यासाठी घेतील.
नक्कीच पास्टर मैलकी, आज तुमच्या सांगण्याप्रमाणे आज आपण पाहिलं रविवारच्या मुद्द्यापर्यंत पौल पौलाचं जे सांग संदेश आहे फिलिप्पैकरास मंडळीला, तो अगदी सुंदर प्रकारे तो पौल सांगत आहे की आपण दैहिकरित्या नाही तर आत्मिकरित्या ख्रिस्ताचं असलं पाहिजे आणि दैहिकरित्या ज्या गोष्टी आहेत त्या तसं पाहिलं तर त्या गरजेच्या नाही आहेत. मात्र आपण जर सोमवारचा मुद्दा पाहिला इथे तर पौलाच्या गत आयुष्याबद्दल लिहिलेला आहे. आणि आपण जर पाहिलं फिलिप्पैकरास पत्राचा तिसरा अध्याय चार ते सहा वचनामध्ये तर आपल्याला स्पष्ट समजून येतंय की पौल तिथं त्याच्या स्वतःविषयी फिलिप्पेकरासंगती बोलत आहे. तो म्हणतोय की माझी केवळ सुनता झाली नव्हती तर तो आठव्या दिवसाचा होता. याचा अर्थ तो जन्माने इस्रायल होता आणि कराराच्या लोकांपैकी होता आणि आठव्या दिवशी त्याची सुनता झालेली आहे. आपण पाहतोय जुन्या करारामध्ये मोशेच्या नियमशास्त्राने, मोशेला जे नियमशास्त्र देवाने दिलेलं होतं त्या सर्व गोष्टीप्रमाणे सर्व काही पौलाच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं.
हम्म.
आणि इथं म्हटलेलं आहे की त्यात अधिक भर म्हणजे तो बन्यामीन वंशाचा होता. आणि आपल्याला समजतंय की पौल केवळ इब्री पौलाला केवळ इब्री भाषाच येत नव्हती, तर तो गमालियल एक वडील होता, त्याचा तो काय होता, विद्यार्थी होता. म्हणजे पौल जो आहे तो सर्व गोष्टींनी आपल्याला पाहायला मिळते की सर्व गोष्टींनी परिपूर्ण असा होता. मात्र पौलाचा जर गत आयुष्याचा आपण थोडासा खोल विचार केला तर आपल्याला समजतंय पौलाकडे ह्या सर्व गोष्टी होत्या, मात्र येशू ख्रिस्त त्याच्या जीवनामध्ये नव्हता. विशेष म्हणजे पौलाचा येशू ख्रिस्तावरती विश्वास पाहण्यात आलेला नाहीये. आणि ज्यावेळेस त्याला हे सत्य समजलेलं आहे त्यावेळेस पौल काय करतोय, फिलिप्पैकराच्या मंडळीला तो काय करतोय, ह्या सर्व गोष्टी त्यांच्या संगतीत बोलतोय. विशेष म्हणजे ख्रिस्ताशिवाय त्याचं त्याचं जे जीवन आहे त्याच्या समोर उभं राहणं ही धिक्काराचं असं होतं. कारण पौलाविषयी आपल्याला पाहायला मिळतंय प्रामुख्याने प्रेषितांची कृत्य नवव्या अध्यायामध्ये की पौल जो होता तो ख्रिस्त लोकांना छळ देणार करणारा त्यांचा असा तो होता. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा तो काय करत होता, निषेध करत होता की प्रभू येशू ख्रिस्तावरचा त्याचा विश्वास जो आहे तो आपल्याला पाहायला तिथे मिळत नाही. आणि म्हणून आपण जर पौलाच्या गत आयुष्याविषयी पाहिलं तर आपल्याला हे समजून येतंय. आज आपण विचार करूया, पौलाप्रमाणे आज कदाचित तुमची माझी सुद्धा अवस्था तीच आहे का, की बऱ्याचदा आपण आपण ख्रिस्ती म्हणवतोय मात्र येशू ख्रिस्तच आपल्या जीवनामध्ये अंतःकरणामध्ये नसतोय, अशा अवस्था आहे का तुमच्या माझ्यामध्ये? याही गोष्टीचा आपण विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. मी ह्या गोष्टीसोबत किंवा ह्या विचारासोबतच मी पुढच्या मुद्द्याकडे जात आहे, ते म्हणजे मंगळवारचा मुद्दा. आणि त्या मुद्द्याला असा मथळा दिलेला आहे, गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत. होय होय देवाच्या लेकरांनो, आज आपल्या जीवनामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपल्या जीवनामध्ये सर्व गोष्टींपेक्षा एक गोष्ट महत्त्वाची आहे, ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण का आपण पौलाविषयी जर पाहिलं तर पौलाच्या जीवनामध्ये ज्या सर्व गोष्टी होत्या, मग त्याचं शिक्षण असेल, मग त्याचा वंश असेल, मग त्याचं बाकीचं सर्व ज्या गोष्टी आपण पाहिला तर त्याच्यामध्ये पौलाला त्या गोष्टीने अभिमानी बनवलेलं होतं. आणि खरं पाहिलं असता त्या सर्व गोष्टी त्याच्या येशूवरच्या विश्वासास अडखळण अशा झालेल्या होत्या, कारण त्यांनी त्याला त्याच्या ख्रिस्ताच्या गरजेविषयी त्या गोष्टीने त्याला आंधळं केलेलं होतं. आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतंय की पौल या सर्व गोष्टी आपल्याला तिथे सांगत आहे.
विशेष म्हणजे असं म्हटलेलं आहे की पौल जो आहे तो देवापासून त्या गोष्टीच्या द्वारे दूर होता. आणि विशेष म्हणजे मी हे सांगेन, मला हे सांगायला आवडेल, पौलाच्या जीवनामध्ये सर्व काही होतं, मात्र येशू ख्रिस्त त्याच्या जीवनामध्ये नव्हता. आणि म्हणून आज आपल्याला समजतंय की हा जो मुद्दा आहे तो आपल्याला सांगतोय की काही ज्या गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि पुढे जर आपण पाहिलं तर आपल्याला एक उदाहरण पाहायला मिळतंय योहानाच्या नवव्या अध्यायामध्ये. तिथे येशू ख्रिस्ताने एक मोठा चमत्कार, महान चमत्कार केलेला आहे, जो की तो खूप कमी लोकांनी तो पाहिलेला होता त्यांच्या आयुष्यामध्ये. आपल्याला समजतं नवव्या अध्यायामध्ये योहानाच्या एक जन्म आंधळा तरुण असतोय, तो येशू ख्रिस्ताकडे येतोय आणि येशू ख्रिस्त काय करतोय, त्याच्या संगती बोलल्यानंतर येशू ख्रिस्त खाली थुंकतोय आणि त्या थुंकीचा चिखल बनवतोय आणि त्याच्या डोळ्यांना लावतोय आणि त्याच्या डोळ्यांना लावल्यानंतर त्या तरुणाला दृष्टी प्राप्त होती. आणि मग सगळे लोक आश्चर्य तिथे करत आहेत की अरे हा तर आंधळा होता, हा इथे भीक मागत बसलेला असायचा आणि हा डोळस झालेला आहे. ह्या सर्व गोष्टीवरती लोकांचा विश्वास बसत नाहीये. आणि मग या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्या काळचे जे शास्त्री होते, परुषी होते, परुषी प्रामुख्याने होते, जे येशू ख्रिस्ताला विरोध करणारे होते, येशू ख्रिस्ताला न मानणारे होते, त्यापर्यंत त्या गोष्टी गेलेल्या आहेत. आणि मग जो तरुण आहे त्या तरुणाला विचारण्यात येते की खरोखर हे कोणी केलं, कसं केलं, तर मग तो तरुण सांगतो नवव्या अध्यायामध्ये की येशू ख्रिस्ताने तो चमत्कार केलेला आहे. म्हणजे थोडक्यात मला तुम्हाला सांगायचं आहे, ही बाब आहे, ही गोष्ट मला तुमच्यासमोर मांडायची आहे, ते म्हणजे काय की आज या तरुणाला डोळे होते मात्र त्याला दिसत नव्हतं. आज आमचंही आध्यात्मिक जीवन असंच आहे का? आपण कदाचित स्वतःला ख्रिस्ती म्हणतोय किंवा ख्रिस्ती मंडळीचे लोक म्हणतोय, मात्र येशू ख्रिस्तच आपल्या जीवनामध्ये नाहीये, असं कदाचित तुमच्या माझ्या बाबतीमध्ये आहे का? आज आपण हा मुद्दा हाताळतोय की गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या तुमच्या माझ्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आहेत का? कारण येशू ख्रिस्त त्या तरुणाला शेवटी म्हणतोय योहानाच्या नवव्या अध्यायामध्ये एकोणचाळीस वचनामध्ये येशू म्हणाला, तो जगात यासाठी आला की ज्यास दिसत नाही त्यास दिसावं आणि ज्यास दिसते त्याने आंधळे व्हावं. आज प्रियानो ह्या वचनाचा खोल थोडासा अभ्यास केला तर आपल्याला समजून येईल की येशू ख्रिस्त असं म्हणतोय की ज्यांना दिसतंय, म्हणजे थोडक्यात की जे पौलाप्रमाणे अभिमानी स्वतःला म्हणवत आहेत, की पौलाप्रमाणे अभिमान ज्यांना आहे की ते ख्रिस्ती आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, मात्र जर येशू ख्रिस्त त्यांच्या जीवनामध्ये नसेल तर त्या फायद्याच्या गोष्टी नाही आहेत. आणि विशेष म्हणजे त्या त्यांचं तारण जे आहे ते तारणापासून त्यांना दूर घेऊन जाणारे आहेत. कारण का स्वर्गातील सार्वकालिक जीवन आणि नवीन पृथ्वीवरील सार्वकालिक जीवन यापेक्षा काय अधिक मौल्यवान आहे, आज ह्याचा विचार आपण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आज लोक जे आहेत ते आंधळे झालेले आहेत. स्वर्गातील सार्वकालिक जीवन आणि नवीन पृथ्वीवर सार्वकालिक जीवन यापेक्षा त्यांना अधिक ज्या गोष्टी आहेत त्या जगिक मूल्य ह्या सत्यात कितीतरी आंधळे बनवत आहेत. आणि म्हणून आज मला हा प्रश्न तुमच्यासमोर ठेवून मी इथे थांबणार आहे, ते म्हणजे की आपलं जे आयुष्य आहे, आपलं जे जीवन आहे त्यामध्ये येशू ख्रिस्त आहे का?
का फक्त असेच आपण आहोत? आज हा विचार करण्यासाठी परमेश्वर तुमचं माझं सहाय्य करो, कारण काही ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या माझ्या जीवनामध्ये असणं ह्या खूप महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
आज ह्या मुद्दा नक्कीच परमेश्वर ह्या मुद्द्यामध्ये तुम्हाला मला मार्गदर्शन करेल, हा माझा विश्वास आणि खात्री आहे. पुढील भागाकडे आपण जात असताना आपल्यामध्ये पास्टर सुजय माने आहेत, त्या पुढील भागामध्ये तुम्हाला मला चालवणार आहेत.
खरंच आहे की आध्यात्मिक सत्याबद्दल आपण आंधळे असू नये. आध्यात्मिक सत्याबद्दल जर आम्ही आंधळे असू तर आम्ही पावलाच्या जीवनाकडे पाहू शकतो की त्याचं जीवन देखील आध्यात्मिक सत्यापासून अधुरं आहे. आणि म्हणून पाऊल त्याचं जीवन आमच्यासमोर प्रस्थापित करतो आणि तो आम्हाला एक त्याच्या शौलाचा पाऊल झाला याची जीवनकथा आम्हाला प्रेषित याच्या नवव्या अध्यायामध्ये पाहाव्यास मिळते. आणि ही कथा आमच्यासमोर अशी प्रकट आहे की तो जे विश्वासणारे आहेत, येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारे आहेत, त्या प्रत्येक मनुष्याला तो विजा करत असे आणि त्यांना त्रास देत देत असे आणि त्यांच्यावरती अन्याय देखील तो करत असे. परंतु ज्यावेळेस ख्रिस्ताचा विश्वास त्याला समजला त्यावेळेला पवित्र देवानं दिमिस्कामध्ये ज्यावेळेस तो जात होता त्या रस्त्यावरती पवित्र देवानं त्याला दर्शन दिलं आणि त्याचं तारण ही घडवून आणलेलं आहे. आज आम्ही पाहतो की ज्या उद्देशानं तो दिमिश्कामध्ये जात होता विश्वासणाऱ्या लोकांचा छळ करण्यासाठी, पुढे जाऊन आपण जर विचार प्रेषितांची कृती याचा नवा अध्याय आणि विसावं वचन जर वाचलं तर आम्हाला समजतं की पावलाने येशू ख्रिस्ताची घोषणा केलेली आम्हाला पाहावयास मिळतं. ही खूप आनंदाची गोष्ट आहे की ख्रिस्ताचा विश्वास त्याला प्रस्थापित करण्यासाठी संधी मिळाली. आज आपण पाहू शकतो की ख्रिस्त हे समजून घेणं, ख्रिस्ताचा आवाज ऐकू येणं, ख्रिस्ताचा अनुभव आमच्या जीवनामध्ये प्रस्थापित करणं हे फार गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला ख्रिस्ताचा अनुभव येत नाही, त्याचा लाभ घडत नाही किंवा त्याच्या ठाई असणारे गुण आमच्या जीवनामध्ये येत नाहीत, तोपर्यंत आम्हाला ख्रिस्त काय आहे हे आम्हाला समजणार नाही. आणि म्हणून फिलिप्पैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि आठ आणि नऊ वचन आम्हाला सांगतं, इतकेच नाही तर ख्रिस्त येशू माझा प्रभू ह्याच्या विषयीचा विषयीच्या ज्ञानाच्या श्रेष्ठत्वामुळे मी सर्व काही हानी असे समजतो, त्याच्यामुळे मी सर्व गोष्टींना मुकलो आणि त्या केर कचरा अशा लेखतो, यासाठी की मला ख्रिस्त हा लाभ प्राप्त व्हावा. किती अतिशय क्रूर पद्धतीनं विश्वासणाऱ्यांच्या बरोबर वागणारा हा सेवक आज त्याचं जीवन आणि जगिक सगळ्या गोष्टी केर कचरा असा पवित्र देवासमोर समजत आहे. आज आम्हाला हीच गोष्ट आमच्या जीवनामध्ये समजून घेणं गरजेचे आहे की देवामध्ये राहत असताना ख्रिस्त एकदा समजल्यानंतर जगिक गोष्टी आपण केर कचरा समजणं आणि ख्रिस्त आमच्या जीवनासाठी लाभदायक आहे हे म्हणून आम्ही जीवन जगणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणत आहे की आणि मी त्याच्या ठाई आढळावे आणि माझे नीतिमत्व माझे स्वतःचे नव्हे, म्हणजे नियमशास्त्राच्या योग्य प्राप्त होणारे नीतिमत्व नव्हे, तर ख्रिस्तावरील विश्वासाने प्राप्त होणारे नीतिमत्व असे आपण मानले पाहिजे. खरोखर ख्रिस्त आम्हाला नीतिमत्व, चांगला व्यक्ती, चांगला स्वभावाचा एक मनुष्य बनवतो आणि ख्रिस्त आम्हाला स्वर्गाचा तारणाचा अनुभव घडवतो. आणि म्हणून ख्रिस्ताचा अनुभव घेणं, ख्रिस्तावर विश्वास ठेवणं हे आमच्या दैनंदिन दैनंदिन जीवनासाठी फार महत्वाचं आहे.
हम्म.
आणि एकच गोष्ट गुरुवारच्या मध्यामध्ये सांगतं की एकच गोष्ट ख्रिस्त ठाऊक असणं हे फार मनुष्याच्या जीवनामध्ये गरजेचं आहे. आणि म्हणून जर ख्रिस्त आम्हाला जर ठाऊक नसेल तर कोणत्याही प्रकारे आम्ही तारणाचा अनुभव घेऊ शकत नाही. आज ख्रिस्त आम्हाला सांगतो की माझ्याकडे आल्या वाचून पित्याकडे कोणी जाऊ शकत नाही. आज हेच महत्वाचं आहे. आणि म्हणून मत्तयाचा एकोणीसावा अध्याय आणि एकवीस ते चोवीस जर वचन वाचलं, एक मनुष्याचा दाखला येशू ख्रिस्त आम्हाला सांगत आहे की जो श्रीमंत मनुष्य आहे तो श्रीमंत मनुष्य नाकारतो, तो त्याची धन दौलत, त्या धन दौलतीमध्ये त्याचं जीवन गुरफटलेलं राहतं आणि तो जगा जगामध्ये गुरफटून दैवा दैवी जे बोलवणं आहे त्याच्याकडं तो न जाता, पवित्र देवाचं जी आज्ञा आहे किंवा पालन आहे त्याच्याकडे न जाता जगिक मार्गामध्ये तो जीवन जगताना आम्हाला पाहायला मिळतो. आज पवित्र देव आम्हाला सांगत आहे की खरोखर ख्रिस्तामध्ये असणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि ख्रिस्त जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही पित्यासमोर जाऊ शकणार नाही आणि पित्याला देखील आम्ही ओळखू शकणार नाही.
जाऊ शकत नाही. हम्म.
आम्हाला ओळख करून देण्यासाठी येशू ख्रिस्त आज आम्हाला त्याच्याजवळ बोलवत आहे. ती ओळख आपण त्याला पत्करण्याने, त्याला स्वीकारण्याने आपण करून घेऊ शकतो. आणि म्हणून त्याच्याबरोबर जगणं आणि समोरासमोर त्याला पाहत रोज जीवन जगणं हे आमच्यासाठी फार गरजेचं आहे. आम्ही अशक्य आहोत ख्रिस्ताला घेणं. या जगिक जीवनामध्ये जीवन जगत असताना वास्तविक आम्ही अपुऱ्या साधनामुळं, अपुऱ्या वचनामुळं, अपुऱ्या विश्वासामुळं आम्ही मागे आहोत. परंतु देव आम्हाला सांगतो की पवित्र आत्मा आम्हाला मार्गदर्शन करेल. पवित्र आत्म्याला आम्ही घेऊन आमच्या सर्व कल्पना, आमच्या दैवी योजना आमच्या जीवनामध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे. योहानाचा सोळावा अध्याय आणि तेरा वचन सांगतं की तो सत्याचा सत्याचा आत्मा येईल आणि आमच्या सर्व गरजा तो पूर्ण करेल.
हम्म.
सत्यामध्ये आम्हाला नेऊन तारणाचा योग आम्हाला तो घडवून आले. आणि म्हणून आमचं जे जीवन आहे ते पवित्र देव आम्हाला सामर्थ्यनिशी आम्हाला बनवत आहे. आमच्या जीवनाचा नवीकरण तो पवित्र देव आम्हाला करून देत आहे. त्याच्यामध्ये आम्ही उंचावणं, त्यांच्यामध्ये आम्ही अधिकाधिक आमची जीवनाची वाढ करून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून प्रत्येक संकटाचा सामना करत असताना, वेदनादायक अनुभव आपण घेत असताना देखील आमच्यासाठी येशू ख्रिस्तानं ज्या मौल्यवान गोष्टी केलेल्या आहेत आणि ते म्हणजे वधस्तंभावरती आमचा आमच्यासाठी प्राण दिलेला आहे, आमचं पाप त्यानं धुवून काढलेलं आहे, हे समजून घेणं, ख्रिस्त ठाऊक करून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या आम्ही आमच्या मर्यादेवरून धावत आहोत त्या मर्यादेवरून धावत असताना ख्रिस्त आमचा हा मेन ध्येय असणं फार गरजेचं आहे. ख्रिस्त येशूमध्ये आमचं जे पाचारण आहे ते पाचारण देखील आपण ख्रिस्तामध्ये टिकवून ठेवणं हे देखील फार गरजेचं आहे. जे सार्वकालिक जीवन आम्हाला मिळवून देतं, जे सार्वकालिकाची आशा आम्हाला कधी न मिटणारी ती आशा आम्हाला पवित्र देवानं आमच्यासाठी देऊ केलेली आहे, ती आमच्यापासून दूर जाऊ नये यासाठी देखील आपण ख्रिस्तावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. ख्रिस्त समजून घेणं गरजेचं आहे. आमचे नीच्या अवस्थेतील शरीर जोपर्यंत गौरवा अवस्थेतील शरीरात रूपांतर होत नाही तोपर्यंत आपली जी आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्या आपण पवित्र देवामध्ये करत राहणं हे फार गरजेचं आहे. आमचं रोजचं उठणं बसणं हे देवाला आवडणं हे फार गरजेचं आहे. ख्रिस्त आमच्या उठण्या बसण्यामध्ये, आमच्या बोलण्या चालण्यामध्ये दिसणं देखील फार गरजेचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी पवित्र देव आम्हाला आमच्या स्वर्ग सार्वकालिक जीवनाकडे तो आम्हाला घेऊन जाणार आहे. आणि म्हणून पाऊल आम्हाला जाणीव करून देतो की स्वतःची धार्मिकता आणि खरी धार्मिकता आम्हाला ख्रिस्तच देऊ शकतो, दुसरी कोणी आम्हाला देऊ शकत नाही. आणि म्हणून विश्वासाद्वारे आपण ख्रिस्ताचा धार्मिकता आमच्या जीवनामध्ये घेऊन येण्यासाठी आमचं अंतःकरण मोकळं करूया. आमच्या अंतःकरणामध्ये पवित्र देवाचा देवाला घेण्यासाठी आमचं मन हे पवित्र देवाजवळ देऊया. पवित्र आत्मा आमच्या नक्की जीवनामध्ये कार्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि देवाची जी सार्वकालिक योजना आहे ते प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्हाला मिळालेली आहे, ते आमच्यापर्यंत पवित्र देवानं दिलेली आहे, ते आम्हाला मिळाल्याशिवाय पवित्र देव गप्प बसणार नाही. आणि म्हणून खरोखर जो पवित्र देव येशू ख्रिस्त आहे त्या येशू ख्रिस्ताचे आम्ही आभार मानतो की ख्रिस्त ज्या पद्धतीनं आमच्यासाठी तारणाची योजना तो देत आहे ते खरंच वाखणण्यासारखं आहे. देवबाप करो ह्या वचनाच्या द्वारे आणि या ख्रिस्त जो आम्हाला दिला त्याच्यामध्ये आम्हाला शांती आणि आशीर्वाद देव.
धन्यवाद पाळक साहेब, आपल्या दोघांच्या या अभ्यासाकरिता आणि या स्पष्टीकरणाबद्दल मी आपले आभार मानत आहे. आजच्या धड्यामधून आपण पाहत आहोत की आपल्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्त हा पुरेसा आहे, त्याच्यावरील विश्वास हा पुरेसा आहे. आणि या विश्वासामध्ये आपण वाढत जात असताना आपल्या सर्वांना एलेन जी व्हाईट त्यांच्या लिखाणातून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत आहे. ते अशा म्हणतात की जो कोणी बळकट व प्रमाणबद्ध शील बांधील, जो कोणी समतोल ख्रिस्ती आहे, त्याने ख्रिस्तासाठी सर्व द्यावे व सर्व करावे. कोणत्याही गोष्टीमध्ये मागं पडू नये. ख्रिस्तानं, परमेश्वरानं आपलं सर्व काही आपल्यासाठी दिलेलं आहे, आपल्या तारणासाठी जर दिलेलं आहे आणि आज आपण जर या विश्वासामध्ये आहोत तर आपण देखील सर्व काही ख्रिस्तासाठी द्यायला दिलं पाहिजे, कारण तारणारा फूट पडलेली सेवा स्वीकारणार नाही. ख्रिस्ताला अशी मंडळी आवडणार नाही ज्या मंडळीमध्ये फूट पडलेली आहे. असं अंतःकरण आवडणार नाही ज्या अंतःकरणामध्ये विश्वासाबद्दल फूट पडलेली आहे. त्याने प्रत्येक दिवशी स्वसमर्पणाचा अर्थ शिकावयास हवा, त्याने देवाच्या वचनाचा अभ्यास करावयास हवा, त्याचा अर्थ शिकावा, त्याच्या आज्ञा पाळावेत, तेव्हाच तो उत्तम ख्रिस्ती दर्जापर्यंत पोहोचू शकेल. या सर्व गोष्टी एका ख्रिस्ती व्यक्तीनं, विश्वासक व्यक्तीनं आणि मंडळीनं केलं पाहिजे. आज परमेश्वर अशा मंडळीची वाट पाहत आहे जी मंडळी ख्रिस्ताला उत्तम दर्जाच्या विश्वासानं भरलेली दिसेल. ख्रिस्ताला परिपूर्ण रीतीनं समर्पित अशी मंडळी आज ख्रिस्त पाहत आहे. आजच्या धड्यातून आपल्या सर्वांना हे मार्गदर्शन मिळत आहे की ज्यावेळेस एक मंडळी तारणापर्यंत येत आहे, या तारणासाठी ख्रिस्त हा पुरेसा आहे. आपला सर्व आध्यात्मिक प्रवास हा ख्रिस्ताकडे बघून त्यांनी चालवायचा आहे. आज या वचनांच्या आधारे आणि आजच्या धड्याच्या आधारे आपण परत एक वार शिकूया की मी माझ्या मतांवर, माझ्या इच्छांवर अवलंबून न राहता ख्रिस्तावर, देवाच्या योजनांवर अवलंबून राहील आणि माझा जो आध्यात्मिक प्रवास आहे आणि हा तारणाचा जो विश्वास आहे तो परिपूर्ण करत राहील. आजच्या या धड्याद्वारे परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. या भक्तीचा, या धड्याचा शेवट करण्यासाठी आपल्यामध्ये पास्टर सुजय माने आहे, ते शेवटची प्रार्थना करते.
पवित्र देवा, आम्ही तुझे आभार आणि उपकार मानतो की या सुंदर अशा शाबात धड्याच्या मार्गदर्शनाबद्दल तू आम्हाला तुझं वचन प्रकट केलेलं आहेस आणि ख्रिस्ताचा विश्वास आमच्याबद्दल तू प्रकट करून तारणाची योजना देखील आमच्यासाठी बनवलीस. उपकार आणि आभार मानत आहे. देवा, ह्या शाबात शाळेचा संपूर्ण मथळा आम्हाला समजण्यासाठी तुझं दैवी सामर्थ्य दिलंस, त्याबद्दल देखील तुझे उपकार आणि आभार मानतो. पवित्र देवा, अशीच तुझी दया कृपा आम्हा प्रत्येक सेवकांबरोबर, तुझ्या लेकरांबरोबर सदोदित राहण्यासाठी देखील सहाय्य मदत कर. येणारे संपूर्ण वेळ आणि शाबा शाळेचं संपूर्ण मर्म आम्हाला समजू दिलंस, त्याबद्दल तुझे उपकार आणि आभार मानून धन्यतारक प्रवेश ख्रिस्त याच्या गोड आणि प्रेरणात प्रार्थना केली म्हणून देवा, आमेन.
धन्यवाद पास्टर. पुढच्या देखील आठवडी आपण सर्वजण या नवीन धड्यासाठी आणि या धड्याच्या अभ्यासासाठी एकत्र असूया. तोपर्यंत परमेश्वर आपल्या सर्वांवर त्याची कृपा ठेवो. परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो.